आता वक्तव्य आहे भानुदास माळी या नेत्याच्याकडून करण्यात आलेलं. जातगणना झाली तर जरांगेच्या आंदोलनाची गरजच नाही असं वक्तव्य Congress ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांनी केलंय.
हा, ह्याच्यामध्ये एकच फॉर्म्युला आहे, जातनिहाय जनगणना. जरांगेचा काही मोर्चा काढायची गरज भासणार नाही. एकदा जातनिहाय जनगणना होऊ द्या, ज्याची मक्तेदारी किती आहे, मराठी किती आहेत त्यांचं त्यांना मिळेल, मुस्लिमांना त्यांचं त्यांना मिळेल, ओबीसीना त्यांना मिळेल आणि 50% मर्यादा तुटून जाईल आणि आर्थिक बजेट तयार होऊन जाईल.
50% आरक्षण मागणी आमची. आमचं हो
विशेष नाही, मागणी आणि अर्थ करायची गरजच नाही ना. एकदा होऊ द्या ना, हे तुम्ही केलं ना जाहीर, एकदा करा, म्हणून तर आम्ही मागणी करतोय आता.
आता जनगणना तर जाहीर झाली आहे, मग जरांगे पाटीलला काय आवाहन कराल तुम्ही, आंदोलन करायचं की नाही करायचं?
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. जरांगेच्या प्रश्नावर आम्ही काँग्रेसवाले कधी रिॲक्ट होत नाही आणि त्यांच्या प्रश्नाला आम्ही काय उत्तर पण देत नाही.
भाजप ही Congress झाली.
शासकीय यंत्रणाचा वापर तुम्ही करताय, हा वापर तुम्ही पहिल्यांदा थांबवा आणि मग कळा. बावनकुळेंना आमची मान विनंती आहे की हे जे चाललंय ना तुमचं, आता मला सांगा Ajit Pawar वर किती केसेस होत्या, झालं सगळं बंद. हसन मुश्रीफवर किती केसेस होत्या, झालं सगळं बंद. मग काय चाललंय? मग कशासाठी केलं त्यांना? त्यांना पक्षामध्ये ओढायसाठीच केलं ना तुम्ही. हे सगळं बंद करा ना, मग बघू कोण कोणाच्या पक्षात राहतंय आणि मग या समोर बघू काय होतंय ते.